नाटक क्षेत्रातून सांघिक वृत्ती वाढते आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते, नाट्य अभिनेता वैभव मांगले यांचे प्रतिपादन. सुधागड तालुक्यातील काही नाट्य मंडळ 1921 पासून म्हणजेच गेले 160 वर्ष नाट्य चळवळ जिवंत ठेवण्याचं काम या नाट्य मंडळाने केलेलं आहे. या नाट्यसंस्था निव्वळ आम्ही कोणी मोठे व्यावसायिक नट होऊ, दिग्दर्शक होऊ यासाठी काम करत नाहीत, तर एक आनंदाचा भाग म्हणून सुद्धा नाटक करायचं असतं, ज्याच्यातून एक सांघिक वृत्ती वाढते आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होत असल्याचं प्रतिपादन नाट्य अभिनेता वैभव मांगले यांनी केले आहे. प्रकाश देसाई सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धांचे आयोजन पाली येथील गबा वडेर रंगमंचावर करण्यात आले होते.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कलावंत वैभव मांगलेजींच्या शुभ हस्ते आज हनुमान नाट्य मंडळाला सन्मानित केलं जात आहे.
या एकांकिका स्पर्धांचे उद्घाटन सिने व नाट्य अभिनेता वैभव मांगले यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात करण्यात आले.
हा दुग्धशर्करा योग म्हणावा लागेल आणि निश्चितच येणाऱ्या काळात रासळमधील नाट्य संस्कृती पुन्हा एकदा पुनर्जीवित होऊन जोमाने कामाला.
या प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की आम्ही व्यावसायिक नाटक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन करतो, परंतु त्या ठिकाणी प्रेक्षक नाहीत. खेड चिपळूण सारखे सेंटर बंद पडले, नाटकांचा मात्र त्याला अपवाद पाली शहर आहे, या ठिकाणी तर मोठ्या संख्येने प्रेक्षक आहेत. पालीसारख्या छोट्याशा ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने नाट्यसंस्थांचा मानधन देऊन सन्मान केला जातोय, ही बाब खरोखरच कौतुकास्पद आहे. मानधन फार महत्वाचं आहे. मानधनातून पाठबळ मिळतं, मनोधैर्य वाढतं, प्रेरणा मिळते आणि त्याच्यातूनच ही चळवळ पुढे चालू राहते. ही चळवळ जिवंत ठेवण्याचे मोठे काम प्रकाश भाऊंच्या पाठबळाने प्रकाश देसाई सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान करीत असल्याने मला मनस्वी आनंद होत असल्याचं गौरव उद्गार मांगले यांनी काढले आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिवसेना शिंदे गट रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, त्यांचे पुत्र हर्ष देसाई, सुयेसो उपाध्यक्ष तहसीलदार उत्तम कुंभार, भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य राजेश मपारा, बल्लाळेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जितेंद्र गद्रे, दादा कारखानीस, डॉक्टर नंदकुमार मुळे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे, प्राचार्य लहू पंचांग, मुख्याध्यापक घोडके सर, पाली नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष आरिफ मणियार, नगरसेवक सुलतान बेणसेकर, गणेश सावंत, सुधीर भालेराव आदी मान्यवरांसह प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मंडळ आणि प्रेक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी सुधागड पाली प्रतिनिधी विनोद भोईर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.